जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर मग आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. नासाचा हवाई अवकाश कार्यक्रम पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच नासाचा हवाई अवकाश कार्यक्रम पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला ही जान्हवी दांगेती ठरली. काय नाव आहे यांचं? तर जान्हवी दांगेती असं यांचं नाव असून त्या आंध्र प्रदेश या राज्याचे रहिवासी आहेत. त्यांनी नुकताच नासाचा International Air and Space Programme पूर्ण केला आहे व यासच त्यांची आता Titan Orbital Port Space Station दोन हजार एकोणतीसच्या अंतराळ प्रवासासाठी देखील निवड झाली आहे. या प्रोग्राममध्ये जगातील काही मोजक्याच मुलांची निवड झाली असून त्यात जान्हवी दांगेती यांचा देखील समावेश आहे. जान्हवी दांगेती यांनी याआधी एस टी ई एम म्हणजे स्टेम क्षेत्राबद्दल तरुणांना मार्गदर्शनही केलं आहे. आता इथे स्टेमचा फुल फॉर्म नोट करून घ्या. स्टेम म्हणजे science, technology, engineering and mathematics असं याचं पूर्ण स्वरूप आहे. मित्रांनो, जान्हवी दांगेती यांच्याबरोबर या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. राष्ट्रपतींच्या एड डी कॅम्प बनणाऱ्या पहिल्या महिला यशस्वी सोलंकी, ब्रिटनच्या परदेशी गुप्तहेर संस्था एम आय सिक्सच्या पहिल्या महिला प्रमुख Blaise Metreweli, American music award जिंकणारी पहिली भारतीय वंशाची कलाकार राजा कुमारी, भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर दिव्या शर्मा, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I S Adiba Anam, राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बोचवे, तर भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला या अंजू राठी राणा आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या भारतीय शहरांचा समावेश युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे जयपूर, वाराणसी, मुंबई आणि हैदराबाद या शहरांचा समावेश या युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये आहे. बरं, सध्या ही न्यूज चर्चेत का आहे? तर मित्रांनो, नुकतेच आता भारताने युनेस्को क्रिएटिव्ह सिटी नेटवर्कच्या पाककृती म्हणजेच गॅस्ट्रोनॉमी या श्रेणीसाठी लखनौ या शहराचं नामांकन केलं आहे. त्यासाठी सध्या ही न्यूज चर्चेत आहे. आणि जर लखनौला मंजुरी मिळाली तर गॅस्ट्रोनॉमी श्रेणीत या यादीत सामील होणारे हे भारताचं दुसरं शहर असेल. बरं, असं पहिलं शहर कोणतं आहे? तर हैदराबाद आधीच गॅस्ट्रोनॉमी श्रेणी अंतर्गत यात समाविष्ट आहे. सध्या या युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये भारतातील आठ शहरांचा समावेश आहे. त्या शहरांची नावे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे.
तर पहा, जयपूरचा समावेश दोन हजार पंधरामध्ये हस्तकला आणि लोककला या श्रेणीत करण्यात आला. वाराणसी या शहराचा समावेश देखील दोन हजार पंधरामध्येच करण्यात आला आहे, पण याला संगीताचे सर्जनशील शहर म्हणून समाविष्ट करण्यात आले. चेन्नईचा समावेश दोन हजार सतरामध्ये संगीतामध्ये करण्यात आला. आपली मुंबई यात दोन हजार एकोणीसमध्ये सामील झाली असून चित्रपट श्रेणीत मुंबईला स्थान देण्यात आलं आहे. हैदराबाद दोन हजार एकोणीसमध्ये पाककृती श्रेणीत, श्रीनगर दोन हजार एकवीसमध्ये हस्तकला श्रेणीत, ग्वाल्हेर दोन हजार तेवीसमध्ये संगीत, तर कोझिकोड दोन हजार तेवीसमध्ये साहित्य श्रेणीत यात समाविष्ट झाला आहे. या युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कची स्थापना दोन हजार चारमध्ये करण्यात आली असून यात एकूण किती श्रेणी आहेत? तर यात एकूण सात श्रेणी आहेत आणि त्या कोणकोणत्या? तर हस्तकला आणि लोककला, मीडिया आर्ट्स, चित्रपट, डिझाईन, पाककृती, साहित्य आणि संगीत अशा या सात श्रेणी आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, तर आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राच्या दक्षिण आशियाई प्रादेशिक केंद्राची स्थापना कोठे करण्यात येणार आहे? तर आता या आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राच्या दक्षिण आशियाई प्रादेशिक केंद्राची स्थापना आग्रा या शहरामध्ये करण्यात येणार आहे. उत्तर प्रदेशमधील आग्रा येथील सिंगना येथे हे केंद्र स्थापन करण्यास अलीकडेच केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. हे केंद्र स्थापन करण्यामागचा उद्देश काय आहे? तर अन्न व पोषण सुरक्षेत वाढ करणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा यामागचा उद्देश आहे. व बटाटा हे जगातील तांदूळ, गहू आणि मक्यानंतर चौथे प्रमुख खाद्यान्न पीक आहे. बटाट्याचं वैज्ञानिक नाव काय? तर बटाट्याचं वैज्ञानिक नाव सोलॅनम ट्युबरोसम असं आहे. व बटाट्यातील स्टार्च आयोडीनशी अभिक्रिया करून कोणत्या रंगात बदलतो? तर हे स्टार्च गडद निळ्या रंगात बदलतं. आणि साठवलेल्या बटाट्यामध्ये अंकुर वाढवण्यास अडथळा आणण्यासाठी त्यावर कोणत्या किरणाचा मारा केला जातो? तर त्यावर गॅमा किरणाचा मारा केला जातो. पुढील प्रश्न, ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये एकशे त्रेसष्ट देशांच्या यादीत भारत कितव्या स्थानी आहे? तर या ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत एकशे त्रेसष्ट देशांमध्ये एकशे पंधराव्या क्रमांकावर आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत भारताने एका स्थानाने प्रगती केली असून दोन हजार चोवीसमध्ये भारत एकशे सोळाव्या क्रमांकावर होता व यंदा दोन पॉईंट दोन दोन नऊ गुण मिळवत भारताने एकशे पंधरावे स्थान पटकावलं आहे. बरं, दोन हजार तेवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर होता? तर दोन हजार तेवीसमध्ये एकशे सव्वीस, दोन हजार वीसमध्ये एकशे एकोणचाळीस आणि दोन हजार एकोणीसमध्ये भारत एकशे एक्केचाळीसव्या क्रमांकावर होता. या रँकिंगमध्ये भारताने प्रगती करत आता एकशे पंधरावं स्थान पटकावलं आहे. भारतानंतर यात एकशे सोळाव्या स्थानी कोणता देश आहे? तर पापुआ न्यूगिनी हा भारतानंतर यात एकशे सोळाव्या क्रमांकावर आहे. व या ग्लोबल पीस इंडेक्समधील पहिले पाच देश कोणते? तर यात पहिल्या क्रमांकावर एक पॉईंट झिरो नऊ पाच गुणासह आईसलँड आहे, दुसऱ्यावर आयर्लंड, तिसऱ्यावर न्यूझीलंड, चौथ्यावर ऑस्ट्रिया, तर पाचव्या क्रमांकावर स्वित्झर्लंड हा देश आहे. व सर्वात शेवटी म्हणजेच एकशे त्रेसष्टव्या क्रमांकावर रशिया, एकशे बासष्टव्या क्रमांकावर युक्रेन, तर एकशे एकसष्टव्या क्रमांकावर सुदान हा देश आहे.
मित्रांनो, ग्लोबल पीस इंडेक्स हा दोन हजार आठ पासून प्रकाशित केला जातो. यंदा याची ही एकोणीसावी आवृत्ती आहे आणि हा कोणाद्वारे प्रकाशित केला जातो? तर इन्स्टिट्यूट फॉर इकॉनॉमिक अँड पीसद्वारे हा इंडेक्स प्रकाशित केला जातो. या I E पीची स्थापना कधी करण्यात आली? तर दोन हजार सातमध्ये याची स्थापना करण्यात आली व याचं मुख्यालय सिडनी येथे आहे. आपल्या शेजारी देशांची रँकिंग सुद्धा आपण पाहून घेऊया. भूतान यात एकवीसव्या क्रमांकावर आहे, नेपाळ शहात्तर, चीन अठ्ठ्याण्णव, बांगलादेश एकशे तेवीस, श्रीलंका सत्त्याण्णव, म्यानमार एकशे त्रेपन्न, तर पाकिस्तान यात एकशे चौवेचाळीसव्या क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न, पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर याच्या पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स आहेत याचं आयोजन राजस्थानमध्ये करण्यात येत असून राजस्थानमध्ये पहिल्यांदाच या स्पर्धा पार पडतील. मित्रांनो, राजस्थानमधील पौर्णिमा विद्यापीठ आणि राजस्थान विद्यापीठ संयुक्तपणे या स्पर्धेचं आयोजन करणार असून या स्पर्धा नोव्हेंबर महिन्यात राजस्थानमध्ये पार पडतील. या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचं आयोजन कधीपासून करण्यात येत आहे? तर दोन हजार वीस पासून याचं आयोजन करण्यात येत आहे. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या? मित्रांनो, याआधी सुद्धा आपण पाहिलेलं आहे आणि तुम्हाला माहितीच असेल, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला या क्रिस्टी कोवेंट्री आहेत व आता क्रिस्टी कोवेंट्री यांनी तेवीस जून रोजी या पदाची शपथ देखील घेतली आहे. याआधी थॉमस बाक I O सीचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. तेवीस जून रोजी त्यांचा कार्यकाळ संपला व तेवीस जून रोजीच क्रिस्टी कोवेंट्री यांनी या I O सीच्या अध्यक्षपदाची शपथ घेतली. क्रिस्टी कोवेंट्री या I O सीच्या एकूण कितव्या अध्यक्ष आहेत? तर त्या I O सीच्या एकूण दहाव्या अध्यक्ष आहेत आणि या पदावर निवडल्या जाणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेतच, याचबरोबर या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या आफ्रिकेतील देखील पहिल्याच व्यक्ती आहेत. बरं, या क्रिस्टी कोवेंट्री कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर क्रिस्टी कोवेंट्री या एक जलतरणपटू असून त्या झिम्बाब्वे या देशाच्या आहेत. त्यांनी दोन हजार चारच्या ॲथेन्स येथील ऑलिम्पिकमध्ये तीन पदक पटकावले होते व ऑलिम्पिकमध्ये त्यांनी एकूण सात पदक जिंकले आहेत. त्यात दोन सुवर्ण, चार रौप्य आणि एका कांस्य पदकाचा समावेश आहे. व याबरोबरच त्या झिम्बाब्वेच्या मंत्रिमंडळात युवा, क्रीडा, कला आणि मनोरंजन मंत्री म्हणून दोन हजार अठरा पासून कार्य करत आहेत. लगेच येथे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. याची स्थापना तेवीस जून अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये करण्यात आली होती. याचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील लॉसने येथे आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने विद्याशक्ती हा उपक्रम सुरू केला? तर हा जो विद्याशक्ती उपक्रम आहे हा आंध्र प्रदेश या राज्याद्वारे सुरू करण्यात आला असून मंदगतीने शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी डिजिटल उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यात विशेषतः गणित, विज्ञान आणि इंग्रजी या तीन विषयावर फोकस करण्यात येणार असून शिक्षणातील तफावत भरून काढणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला off grid five megawatt green hydrogen pilot plant कोठे सुरू करण्यात आला? तर आता भारतातील पहिला off grid five megawatt green hydrogen pilot plant हा गुजरातमध्ये सुरू करण्यात आला. नुकतंच गुजरातमधील कच्छ येथे अदानी न्यू इंडस्ट्रीज लिमिटेडने हा भारतातील पहिला ऑफ ग्रीड फाईव्ह मेगावॅटचा ग्रीन हायड्रोजन प्लांट सुरू केला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. अंमली पदार्थांचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो अंमली पदार्थांचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्धचा आंतरराष्ट्रीय दिवस आहे हा दरवर्षी सव्वीस जून रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, चोवीस जून रोजी नव्या ही योजना कोठून सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच ही योजना उत्तर प्रदेशमधील सोनभद्र येथून सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत सोळा ते अठरा वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलींना अपारंपरिक क्षेत्रात रोजगार कौशल्य प्रदान करण्याचं कार्य करण्यात येणार आहे. व ही योजना कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवण्यात येत आहे? तर महिला आणि बालविकास मंत्रालय व कौशल्य विकास मंत्रालयाच्या भागीदारीत ही योजना राबवण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अलीकडेच शोधण्यात आलेल्या नवीन रक्तगटाला काय नाव देण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.